ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमधील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 17 ऑगस्ट 2024-25ला सुरुवात झालेली आहे आणि त्याची अंतिम गुणवत्ता यादी ही लवकरच जाहीर होणार. तर ही ITIची गुणवत्ता यादी, अंतिम गुणवत्ता यादी, final merit list दिनांक 7 जुलै 2024ला जाहीर होणार आहे. तर ही संपूर्ण बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये उमेदवारांनी काय बघायचं आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. तर ही ITIची अंतिम गुणवत्ता यादी आपल्याला बघण्यासाठी ॲडमिशन पोर्टलमध्ये admission.dbt.gov.in या संकेतस्थळावर आपण आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून आपली अंतिम गुणवत्ता यादीमधील आपला मेरिट नंबर तपासू शकता. तर ITIच्या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये आपल्या लॉग इनमध्ये, म्हणजे आपल्या खात्यातील लॉग इनमध्ये आपल्याला प्रवेश करून आपली स्टेट वाईज मेरिट लिस्ट, जिल्हा wise merit list, category wise merit list आपण बघू शकता. आणि ही दिनांक 7 जुलै 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व उमेदवारांच्या प्राथमिक मोबाईल नंबरवर, जो रजिस्ट्रेशन करत असताना आपला प्राथमिक मोबाईल नंबर नोंदविलेला आहे, त्यावर SMSद्वारे कळविण्यात येईल, याचीसुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यावी. ही महत्त्वपूर्ण बातमी ITIच्या प्रवेशासंदर्भात आहे. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.